मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचा काटा नेमका कोणी काढला असा जर प्रश्न विचारला तर याचं उत्तर वेगवेगळं येईल. मात्र तुम्ही म्हणाल की ठाकरे गटाचा काटा कुठं निघाला, पण एकवीस जागा लढवणारा ठाकरे गट हे सर्वाधिक जागा जिंकणार होतं अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये होती. मात्र महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाचा काटा दुसरा तिसरा कोणीही काढला नसून काँग्रेसमुळेच ठाकरे गटाचा काटा निघालेला आहे आणि त्यासाठीचे अतिशय धक्कादायक असे पुरावे समोर आलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं अतिशय पद्धतशीररित्या ठाकरे गटाचा गेम केलेला आहे. त्यातील पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं जो काही पुरावा आपल्याला म्हणता येईल तो म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी एक महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होणारं एक मोठं वर्तमानपत्र, अर्थात सामना नाही, दुसरं म्हणजे लोकमत, त्या लोकमतमध्ये सुद्धा हे सांगितलं गेलं की ज्या त्वेषाने ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे भाजपचे आणि शिंदे गटाचे उमेदवार पाडण्यासाठी त्वेषाने लढत होते, काम करत होते, भाजपला पाडायचंच, शिंदे गटाच्या उमेदवाराला पाडायचंच या विचाराने ग्रासून ते ऊन वारा पाऊस कशाचाही विचार न करता धडाडून कामाला करायचे आणि काँग्रेस असो किंवा मग तुतारी यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. मात्र याचा विचार जर केला या तुलनेमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्याने ठाकरे गटाचं फार काही काम केलं नसल्याचं संपूर्ण वृत्त त्या लोकमतमध्ये छापून आलेलं आहे. अशीच परिस्थिती इतर सर्व मतदारसंघामध्ये होती. याचं कारण काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी इतका राग नव्हता, मात्र ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये फडणवीस असतील, मोदी शहा असतील यांच्याविषयी भयानक संताप होता आणि त्यामुळं भाजपला हरवायचंच या हेतून त्यांनी काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या उमेदवारांचा प्रामाणिकपणे काम केलं. दुसरं एक इंटरेस्टिंग उदाहरण किंवा एक पुरावा आपल्याला या ठिकाणी देता येईल तो म्हणजे हातकणंगले लोकसभा. असं म्हटलं जातं की हातकणंगले हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो मतदारसंघ ठाकरे यांना लढवायचा नव्हता. राजू शेट्टी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बोलणी झाली होती आणि कुठल्याही अटीशिवाय उद्धव ठाकरे हे राजू शेट्टी यांना सपोर्ट करायला तयार झाले होते. आपल्याला माहिती असेल हातकणंगलेची उमेदवारी ठाकरे यांनी सगळ्यात शेवटी ऐन वेळेला जाहीर केली, कारण त्या ठिकाणी ठाकरे यांना जरी राजू शेट्टी महाविकास आघाडीमध्ये सहभागी जरी झाले नाहीत तरी देखील उद्धव ठाकरे यांना राजू शेट्टींना पाठिंबा द्यायचा होता. मात्र ऐनवेळी काँग्रेस आणि एनसीपीच्या लोकांनी म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांनी त्या ठिकाणी मोठमोठे जे नेते आहेत त्या कोल्हापूर किंवा आसपासच्या पट्ट्यातील त्यांनी राडा घातला. काँग्रेसच्या आणि एनसीपी शरद पवार गटाचे जे नेते आहेत ते नेते हे बहुतेक करून हे कारखानदार आहेत, साखर कारखानदार, आणि या नेत्यांना राजू शेट्टी कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आले न पाहिजे यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. कारण राजू शेट्टी यांचा कारखानदारांना मोठा विरोध असतो आणि त्यामुळं राजू शेट्टी यांना कुठलंही राजकीय पाठबळ मिळू नये यासाठी म्हणून काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या नेत्यांनी म्हणजे सतेज पाटील असतील, जयंत पाटील असतील आणि अजून आजी माजी आमदार त्या पट्ट्यातील काँग्रेस आणि एनसीपी शरद पवार गटाचे यांनी वेगवेगळ्या अटी राजू शेट्टी यांच्या समोर ठाकरे यांना ठेवायला भाग पडल्या आणि तुम्ही मशालीवरच निवडणूक लढा असं त्यांच्या पुढे अट सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांनी ठाकरे यांना राजू शेट्टी यांच्यासमोर मांडायला लावले. राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्याचं कारण हे होतं की Udhav Thackeray आणि राजू शेट्टी यांच्या शेतकऱ्यांविषयी एकमत झालेलं होतं आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये दोन वेळेस बैठक झाली आणि त्यामध्ये Udhav Thackeray यांनी राजू शेट्टी यांना पाठिंबा द्यायचं प्रॉमिस दिलं होतं. मात्र ऐनवेळी जयंत पाटील यांनी तर तुम्ही एकतर ती जागा लढवा नाहीतर ती जागा आमच्यासाठी सोडा असं सांगितलं. याचं कारण जयंत पाटील यांना त्यांचा स्वतःचा मुलगा प्रतीक पाटील असं काहीतरी नाव आहे, त्यांच्या मुलाला हातकणंगलेमधून उतरवायचं होतं. कारण जो इस्लामपूर विधानसभा आहे जयंत पाटील यांचा तो हातकणंगले लोकसभेला जोडलेला आहे. मात्र हातची जागा जाऊ द्यायची नाही म्हणून ऐनवेळी मनात नसताना सुद्धा Udhav Thackeray यांना त्या ठिकाणी उमेदवार द्यावा लागला. तर एवढं सगळं करून सुद्धा स्वतः जयंत पाटील यांचा तो विधानसभा मतदारसंघ याच्यातून फार काही अपेक्षित लीड ठाकरे गटाच्या उमेदवाराला भेटली नाही, कारण त्यांनी आपापल्या पक्षाचं त्या ठिकाणी काम केलं. याचा अर्थ या ठिकाणी ठाकरे यांनी उमेदवार दिला नसता तर काय झालं असतं? भलेही ठाकरेंचा खासदार वाढला नसता, मात्र शिंदेचा एक खासदार आपसुकच कमी झाला असता. कारण राजू शेट्टी यांनी घेतलेल्या जवळपास पावणे दोन लाख मतामुळं त्या ठिकाणी धैर्यशील माने हे जेमतेम बारा तेरा हजार मतांनी निवडून आले. अशाच प्रकारची परिस्थिती. आणि हातकणंगलेमध्ये वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी काँग्रेसचे आमदार असणाऱ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मशाल पिछाडीवर गेले. तिसरं एक इंटरेस्टिंग कारण असं बोललं जाते, चर्चा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी मुक्कामाला जायचे, ज्या ठिकाणी त्यांचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी, म्हणजे हातकणंगले असो किंवा इतर, त्या ठिकाणी ते एक एक दोन दोन मुक्काम ठोकायचे आणि असं सांगितलं जातं की ते काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत, जे आजी माजी आमदार आहेत यांच्याशी सेटिंग करायचे, त्यांना निधीची प्रलोभनं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये दिली आणि त्यांच्या या बोलण्यामध्ये येऊन आणि आपल्याला निधी भेटेल आणि तो निधी दिला सुद्धा. निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर शिंदेने मोठ्या प्रमाणातला निधी जो प्रॉमिस केला होता काँग्रेसच्या आमदारांना वगैरे, त्याप्रमाणे त्यांनी निधी सुद्धा दिला, हे पुढे आलेला आहे. आणि त्या निधीच्या बदल्यामध्ये काँग्रेसच्या बऱ्याच आजी माजी आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटाचे ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्यांच्या विरोधामध्ये शिंदे गटाच्या उमेदवाराचं काम केलंय. आणि त्यामुळेच तुम्ही बघितलं तर शिंदे शिंदे गटाचे आणि Udhav Thackeray यांचे उमेदवार एकमेकासमोर ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी बहुतेक काँग्रेसचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या विधानसभा मतदारसंघातून शिंदेचे जे उमेदवार आहेत त्यांना सटकून लीड भेटलेली आहे. अशा प्रकारे आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे यांनी काँग्रेसचे आजी माजी आमदार यांना निधी आणि विकास कामाचं प्रॉमिस देऊन मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आपल्याकडे डायव्हर्ट केलं आणि अशा पद्धतीने काँग्रेसच्या आजी माजी आमदार पदाधिकारी यांनी मिळून ठाकरे गटाचा लोकसभेत काटा काढलेला आहे. मित्रांनो, या विश्लेषणाशी तुम्ही सहमत आहात का? असाल तर नक्कीच एक लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि या विश्लेषणाबद्दल तुमचं मत कमेंट नक्की करा. धन्यवाद.